मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. देशाच्या राजकारणातून मुंबईतून सर्वात मोठी घडामोड सध्या येऊन राहिली आहे. शिवसेना पक्षप्रमुख श्रीमान उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी नक्कीच आनंददायी बातमी. सुप्रीम कोर्टातून ठाकरेंच्या शिवसेनेसाठी सर्वात दिलासादायक बातमी, तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला पुन्हा विचार करावयाला लावणारी बातमी. मित्रांनो, बघूया देशाच्या राजकारणात याने सर्वात मोठा राजकीय भूकंप, सर्वात मोठी खबर. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या 3 ते 3.5 वर्षांपासून खूप मोठं राजकारण पाहायला मिळालं. शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांची निर्मिती असलेली शिवसेना तब्बल 55 वर्षानंतर फुटली आणि शिंदेंनी ती आपल्या नावावर केली असंच म्हणावं लागेल. शिवसेना प्रमुखांची शिवसेना एकनाथ शिंदेंना देऊन निवडणूक आयोगाने त्याला हातभार लावला असेही सध्या बोलले जात आहे. हे कमी नव्हते की काय, त्यानंतर पक्ष आणि चिन्ह दोन्ही देखील त्यांच्याकडे गेले. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणातील निवडणूक आयोगावरचा विश्वास सर्वस्व उडाल्याचं चित्र निर्माण झालं होतं. फक्त आमदार आणि खासदारांच्या संख्येवरती एखादा पक्ष दुसऱ्याकडे देणं हे घटनेला धरून नाहीये, संविधानाला धरून नाहीये असं सध्या शिवसेना उद्धव ठाकरे यांच्याकडून वारंवार सांगितलं होतं. परंतु आता मात्र बारी आली आहे उद्धव ठाकरेंची विजयाची, सत्याला न्याय देण्याची आणि संविधानाला मानणाऱ्या लोकांची. मित्रांनो, भारत हा घटना निर्मित देश असून भारताला खूप मोठा वारसा लाभला आहे आणि महाराष्ट्राने प्रत्येक वर्षी देशाला नवीन वाट दाखवल्यामुळे महाराष्ट्राचा हा निकाल शिवसेनेच्या माध्यमातून देशाला नवीन वळण देईल अशी शक्यता सध्या निर्माण झाली आहे. शिवसेना पक्षप्रमुख श्रीमान उद्धव ठाकरे यांच्याकडे पुन्हा शिवसेना आणि पक्ष दोन्ही जाणार असल्याने शिंदे गटामध्ये सर्वात मोठी खळबळ सध्या उडू लागली आहे. आमदारांचे काही गट आता निर्माण होऊ लागले आहेत. आमदार आपल्या बाजूने काही आमदारांना एकत्र करून आमदारांचे वेगवेगळे गट स्थापन होऊन आता शिंदेच्या शिवसेनेला घरातूनच सर्वात मोठं एक चॅलेंज मिळू लागलं आहे. यातच आता संजय राऊतांची भर पडली असून संजय राऊतांनी गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत सगळ्याच राजकीय नेत्यांची झोप उडवून टाकली आहे. संजय राऊतांनी स्वर्गात नरकातील स्वर्ग या त्यांच्या पुस्तकातून बड्या बड्यांना उघडं पाडलेलं आहे आणि याच्याच कारणास्तव आता शिंदे गटावर देखील सर्वात मोठं संकट ओढावले ते म्हणजे पक्ष टिकून ठेवण्याचं, नेते टिकून ठेवण्याचं आणि स्वतःच्या पक्षाला मिळालेलं चिन्ह धनुष्यबाण टिकून ठेवायचं.
उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिवसैनिकांच्या बळावरती मुंबई महापालिका जिंकली, पुन्हा महाराष्ट्र जिंकला आणि जे नेते ज्यांना रस्त्यावरती फिरायला स्वतःच्या हातामध्ये सायकल नव्हती, आज तेच नेते एरोप्लेनने फिरू लागले. शिवसेना प्रमुखांची देण असलेले हे नेते मात्र एका मिनिटाच्या आतमध्ये उद्धव ठाकरेंना, शिवसेना प्रमुखांना, बाळासाहेबांना सोडून दुसऱ्या पक्षात गेल्याने सध्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेविषयी महाराष्ट्राच्या गावखेड्यांमध्ये प्रत्येक प्रत्येक गावामध्ये, तालुक्यांमध्ये सहानुभूतीची लाट निर्माण झालेली आहे. ती लाट ओसरली अशी मध्यंतरी शक्यता निर्माण झाली होती, परंतु महाराष्ट्राच्या गावगाड्यामध्ये जर आपण फिराला तर मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेने इतका मानणारा शिवसैनिक कार्यकर्ता इतर कोणत्याच पक्षाकडे नसल्याचं आजही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भाजपा, इतर पक्षातील नेते कबूल करतायत. म्हणजे शिवसेना प्रमुखांची शिवसेना आजही त्यांच्या सुपुत्रासोबत श्री उद्धव ठाकरे यांच्यासोबत जशीच्या तशी उभी असल्याचं चित्र महाराष्ट्राच्या गावखेड्यातून आपणाला पाहायला मिळतंय. परंतु आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे चॅलेंज वेगळेच आहे, ते म्हणजे महाराष्ट्रात पुन्हा एकदा नवीन भरारी घेण्याचं, फिनिक्स भरारी घेण्याचे, महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा नवीन शिवसेना निर्माण करण्याचं. आणि अशातच आता शिंदेगटातील बहुतांश नेते मात्र भाजपात जाऊन शिवसेना शिंदेगट विलीन करतात की काय अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. त्यातीलच बहुतांशी नावं सध्या समोर आली आहेत. मध्यंतरी उदय सामंत यांना चांगल्या प्रकारचं मंत्रिपद न मिळाल्यामुळे ते नाराज असल्याची शक्यता सध्या वर्तवली जात होती. यानुसार ते वेगळा गट स्थापन करून पुन्हा एकदा शिंदेगटातून फुटून नवीन आमदारांना घेऊन भाजपमध्ये पलायन करतात की काय अशी चर्चा देखील सध्या सगळीकडे रंगू लागली होती. यातच शिवसेना फोडण्यासाठी महाराष्ट्रामध्ये मी 150 बैठका घेतल्या, त्यानंतरच शिंदेंना ठाकरेंची शिवसेना फोडता आली असे म्हणणारे आमदार असणारे आणि माजी मंत्री तानाजी सावंत देखील आता एकनाथ शिंदे यांच्यावरती नाराज आहेत. त्यांनी वारंवार बोलून देखील ते त्यांच्याकडे न गेल्याने सध्या त्यांची नाराजी प्रचंड वाढल्याचं आपल्याला जाणवू लागलं आहे. यामुळेच शिंदेगटातील बहुतांश मातब्बर आमदार, मातब्बर नेते शिंदेगटातील बहुतांशी मोठ्या नेत्यांवरती नवे नवे तर एकनाथ शिंदे यांच्यावरतीच नाराज असल्याचं यावरून पुन्हा एकदा सिद्ध होऊ लागलं आहे. याची सध्या भर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये सुरू झाले असून ठाकरेंच्या शिवसेनेकडे जुळणारा सर्वसामान्य माणूस आता उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे प्रचंड मेहनतीने उभा आहे.
शिवसेना उद्धव ठाकरेंकडे कोणत्याही प्रकारचा पैसा, सत्ता काही नसताना शिवसैनिक जुळतोय, कार्यकर्ता जुळतोय, तोच खरा कार्यकर्ता असतो, असंही संजय राऊत यांनी म्हटलंय. याचवेळी संजय राऊत यांचा निर्माण झालेल्या पुस्तकातून त्यांनी भाजप नेत्यांसह एकनाथ शिंदेना देखील त्यांची बोलती बंद करण्यासाठी काल सुनावलंय. त्यांनी म्हटलंय की मला जेव्हा न्यायालयात किंवा मला जेव्हा पोलीस घेऊन जात होते त्याच्या एक दिवस अगोदर मला एकनाथ शिंदेंनी फोन केला होता आणि त्यांनी म्हटलं होतं की मी अमित शहांशी बोलून घेऊ का, तुमच्यावरती कारवाई होणारी स्थगित करू का. त्याच वेळेस शिवसेना प्रमुखांचा छावा असणाऱ्या ज्याच्याकडे महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिक सौ दाऊद एक राऊत या नावाने ओळखतात, अशा संजय राऊतांनी मात्र एकनाथ शिंदेंना त्याच जागेवरती फटकारले होते. मी माझा समर्थ आहे, मी बोलायला तयार आहे, त्यामुळे मला कुणाची गरज नाही, मी शेवटपर्यंत शिवसेना प्रमुखांच्या उद्धव ठाकरेंच्या सोबत कायमस्वरूपी राहणार, असं संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंना सुनावले होते. आणि महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये आजही संजय राऊतांचं नाव अतिशय अभिमानाने घेतले होते, कारण की तब्बल 100 दिवस काही न करता जेलवारी करणारे संजय राऊत आजही महाराष्ट्राच्या गावगाड्यातील तमाम शिवसैनिकांचा एक निष्ठावान चेहरा, आधारस्तंभ, ज्यांच्याकडे बघून पुन्हा शिवसेना जोमाने उभी राहील असे वाटते, असे संजय राऊत आजही ठाकरेंच्या सोबत आहेत. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आता मात्र सुप्रीम कोर्टाचे जज भूषण गवई बदलल्या कारणाने शिवसेना उद्धव ठाकरेंना याचा खूप मोठा फायदा होईल अशा शक्यता सध्या वर्तवल्या जात आहेत. यातच ठाकरेंना त्यांची शिवसेना आणि पुन्हा पक्ष आणि चिन्ह मिळणार असल्याने शिंदेगटात मात्र खळबळ उडाली आहे. आगामी काही दिवसामध्ये शिवसेनेचा निकाल लागून पुन्हा उद्धव ठाकरेंच्या हाती ठाकरेंची तीच शिवसेना पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या लीडने निवडून येईल अशी शक्यता सध्या मातब्बर राजकीय पत्रकार व्यक्त करू लागले आहेत. मित्रांनो, याबद्दल आपल्या मनात काय शंका आहेत? उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये बलाढ्यरित्या जिंकून येईल का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.